धनगर समाजाला एसटीतून आरक्षण मिळावे यासाठी आज गंगाखेड शहरात सकल धनगर बांधवांच्या वतीने महाराणा प्रताप चौक गंगाखेड या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या रास्ता रोको आंदोलनादरम्यान सुरेश बंडगर या कार्यकर्त्यांनी धनगर समाजाची मागणी मान्य करण्यासाठी आपल्या अंगावर डिझेल ओतून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी वेळेच धाव घेत सुरेश बंडगर यांना ताब्यात घेतल्यावर त्यांना उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी दाखल करण्यात आले आहे. 2 दिवस अगोदर स्थानिक आमदार यांच्या संपर्क कार्यालयावर सकल धनगर बांधवांच्या वतीने ढोल बजाव आंदोलन करण्यात आले होते. मागण्या मान्य नाही झाल्या तर उग्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला होता. त्या अनुषंगानेच 1 ऑक्टोबर रोजी महाराणा प्रताप चौक गंगाखेड या ठिकाणी आंदोलन झाले. आंदोलनात काही काळ सुरू असतानाच अचानक सुरेश बंडगर यांनी डिझेलचा कॅन आपल्या अंगावर ओतून आरक्षणाची अंमलबजावणी झालीच पाहिजे अशा घोषणा दिल्या. प्रसंग अवधान पोलिसांनी तात्काळ सुरेश बंडगर यांना पकडले आणि आपल्या ताब्यात घेतले.
जय मल्हार, जय मल्हार, जय मल्हार, जय मल्हार, जय मल्हार.